श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सर्वात मोठी कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमा. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते आणि सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर ते खूप वेगवेगळं असतं आणि म्हणूनच या कार्तिकी पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यासोबतच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते, दीपदान केलं जातं. आपल्या घरामध्ये, मंदिरामध्ये, तलावाकाठी किंवा नदीकाठी दिवे प्रज्वलित केले जातात आणि या दिव्यांना या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी असं म्हटलं जातं की बघा देवांची दिवाळी असते, देव साक्षात पृथ्वी तलावावरती येत असतात, पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात आणि म्हणूनच आपण या देवदिवाळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये आपण दीपदान करायचं असतं. आणि म्हणूनच आपल्याला आज या पौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या सर्व अडचणींचा नाश होईल, पुढील सात पिढ्या आपल्याला काहीही कमी पडणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर चला तर मग आता वेळ न वाया घालवता अतिशय सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी बघा भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते, त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा एकत्रित पूजा केली जाते. कारण की पौर्णिमा तिथी जी असते तर ती माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते आणि ही जी त्रिपुरारी पौर्णिमा आहे तर ती भगवान शिवशंकरांना सुद्धा समर्पित असते आणि म्हणूनच आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये बघा बऱ्याच अडचणी येत असतात, आपल्या मुलांवर काही संकट येत असतात, आपल्या घरातील काही वादविवाद असतील, नकारात्मकता असेल तर ती सर्व दूर करण्यासाठी या दिवशी ही जी पौर्णिमा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी दिव्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून या दिवशी करायचा आहे, कारण की हा उपाय फक्त आपल्याला या कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमे तिथीलाच करता येत असतो आणि ही आपल्याला वर्षातून एकदाच संधी मिळालेली असते हा उपाय करण्यासाठी. तर हा उपाय बघा आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे, प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये दिवे लावण्याची जी वेळ असते तर त्यावेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय करण्या अगोदर आपल्या घरामध्ये बघा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या घराबाहेर दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे आपण दिवे लावतो तर त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये दिव्यांचा लख प्रकाश करायचा आहे. त्यासोबतच तुळशी जवळ आपल्याला देखील एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाबाहेर आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं बघा आपल्याला या दिवशी सातशे पन्नास वाती ज्या आहेत तर त्या जाळल्या जातात. या दिवशी सातशे पन्नास वाती जाळण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. आता बघा तुम्हाला जर सातशे पन्नास दिवे आता बघा प्रत्येकालाच काही जाळणं शक्य होत नाही वेगवेगळे, तर त्यामुळं आपल्याला ज्या बाजारामध्ये आयत्या विकत वाती भेटतात तर तशा सातशे पन्नास वाती एकत्र करून याची एक जोडी तयार करून घ्यायची आहे. आणि ती जुडी एखाद्या पांढऱ्या दोऱ्यानं, सुती धाग्यानं आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. आता बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला तेल किंवा तूप हे दोन्ही वापरलं तरीही चालेल. तर तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर या दिव्यामध्ये बघा तुम्हाला तूप घालून घ्यायचं आहे किंवा या सातशे पन्नास वातीच्या एकत्र बांधलेली जी जुडी आहे तर ती आपल्याला तुपामध्ये बुडवून घ्यायची आहे किंवा तेल असेल तर तेलामध्ये बुडवून घ्यायचे आहे. आणि एखादी आकाराने मोठी पंती असेल तर त्या पंतीमध्ये या सर्व ज्या वाती आहेत तर त्या एकत्रित करून घ्यायच्या आहेत. एकत्रित केल्यानंतरनं बघा तुम्हाला जर महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर आवर्जून महादेवाच्या मंदिरामध्ये जावा. तिथे जाताना भस्म, बेलपत्र, त्यासोबतच पांढऱ्या रंगाची फुलं बरोबर घेऊन जावा. तिथे गेल्यानंतरनं महादेवांची व्यवस्थित पूजा करा, जल अर्पण करा आणि नंतरनं या ज्या तीनशे म्हणजे ज्या सातशे पन्नास वातींचा जो दिवा आहे तर तिथे तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतरनं महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे मंदिरामध्ये बसून. आणि नंतरनं तुमच्या ज्या काही अडचणी आहेत किंवा तुमच्या इच्छा आहेत तर अडलेली कोणती तुमची कामं पूर्ण होत नाहीत तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. आता बघा जर महादेवाचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये जाऊन हा दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे किंवा इतर कोणत्याही देवी देवतांचं जरी मंदिर असेल तर तिथं जाऊन जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. आणि जर जाणं अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून देखील हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. अतिशय प्रभावी उपाय मानला जातो बघा हा आणि वर्षातून एकदाच करता येतो. ही जी वात आहे तर ती त्रिपुर वात म्हणून ओळखली जाते आणि ही वात जी आहे तर ती या दिवशी जाळण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आता बघा जर तुम्हाला वाती मिळाल्या नाहीत किंवा सातशे पन्नास वाती तुम्हाला जाळणं शक्य झालं नाही तर तुमच्या इच्छेनं म्हणजे तुम्हाला जेवढ्या पण शक्य होतील तेवढ्या पणत्या तुम्ही घरामध्ये किंवा घराशेजारी उंबरठ्याच्या बाहेर, तुळशीजवळ, देवघरामध्ये, खिडकीवरती, दरवाजाबाहेर अशा पद्धतीनं जे दिवे आहेत दिवाळीमध्ये जशा पणत्या लावतो तशा जरी लावल्या तरीही चालतील, पण आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा, कारण की हा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देवदिवाळी आहे, कार्तिक पौर्णिमा आहे, त्यामुळं या दिवशी ही जी सेवा आहे तर ती करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. आणि आवर्जून आपल्याला देवघरासमोर बसून महामृत्युंजय मंत्राचा जाप जो आहे तर तो करायचा आहे. जेवढ्या पण वेळेस तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्हाला हा जो जप आहे तर तो करायचा आहे. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.